मित्रांनो नमस्कार, eStudy7 मध्ये मी आपले स्वागत करतो. ही जी वरती जी लिंक दिलेली आहे यावरून तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. तसेच टेलिग्राम जर चॅनल तुम्ही जॉईन केले नसेल तर या लिंकवरून जॉईन करून घ्या, कारण त्यावर आम्ही भरपूर PDF upload करत असतो. या भागामध्ये आपण बघणार आहोत गणितावरील काही प्रश्न जे सरावासाठी आपल्याला उपयोगी पडतील. परंतु तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की जर हे चॅनल आपण Subscribe केलं नसेल तर कृपया Subscribe करून घ्या. चला बघूया. तर पहिला प्रश्न आहे, दरसाल दर शेकडा 10 दराने 1250 रुपयाचे मुद्दलाचे दोन वर्षात होणारे चक्रवाढ व्याज किती? मित्रांनो यासाठी फॉर्म्युला पण आहे, पण हे 2 वर्षाचे जर काढायचे असेल तर आपण असं पटकन काढू शकतो. जसं की पहिल्या वर्षी 10% आहे तर 1250 चे 10% म्हणजे 1 0 हा, किंवा इथे जो पॉईंट असतो शून्यानंतरचा हा लेफ्ट साईडला सरकवायचा, म्हणजे 10% याचे होणार 125. हे झाले पहिल्या वर्षीचे. दुसऱ्या वर्षीचे पुन्हा 125 सरळ व्याजाने. पण चक्रवाढ व्याज जर म्हटलं तर पहिल्या वर्षीचं 125 व्याज आणि चक्रवाढ व्याज जे असते त्यासाठी आपल्याला जे व्याज असते व्याजावर व्याज घ्यायचं असते, म्हणजे 125 वर परत व्याज घ्यावं लागेल आपल्याला 10%. आता या 125 चे 10% म्हणजे या 5 नंतर जो पॉईंट असतो तो लेफ्ट साईडला सरकवायचा, म्हणजे ते होईल 12.5. ते पण याच्यात ऍड करायचे आणि या सर्वांची बेरीज करायची. आता बेरीज करण्यासाठी आपण इथं 0.0 करून घेतलं तर याची बेरीज होणार 262. म्हणजे अशा पद्धतीनं चक्रवाढ व्याज आपल्याला इथे काढता येईल. नंतर बघू, एका पुस्तकाची छापील किंमत 180 रुपये आहे. दुकानदाराने ते अस्मिताला 153 रुपयाला विकले तर तिला शेकडा किती सूट मिळाली? बरोबर, म्हणजे पुस्तकाची किंमत 180 आहे परंतु तिला मिळाले 153, म्हणजे 180 वजा 153 म्हणजे तिला 27 रुपये सूट मिळाले. आता हे 27 रुपये कितीवर मिळाले? 180 रुपयावर 27 रुपये, म्हणजे 27 भागेला 80 गुणिला 100 हे जर केलं तर 0 0 कॅन्सल, 9 3 27, 9 2 18 आणि बे 1 बे, बे पंच 10 म्हणजे 15, म्हणजे तिला जी सूट मिळाली ते 15% सूट मिळाली. चला नंतर आता इथे 81चा घातांक 1/4, याचाच अर्थ मित्रो असा होतो की चौथ्या मुळात म्हणजे चौथं मूळ 81चं चौथं मूळ आपल्याला काढायचं असतं आणि चौथं मूळ जर काढायचं असेल तर यामध्ये जे आपण अवयव पाडतो ते जेव्हा 4 वेळा सारखे अंक होतात तेव्हा ते एक वेळा बाहेर काढायचे असते. वर्गमूळ जर असेल तर कोणत्याही संख्या जर सारख्या 2 वेळा असेल गुणाकार म्हणजे 2 गुणिला 2 वर्गमुळात 4, तर 2 गुणिला 2 जेव्हा त्याचा आपण अवयव पाडतो तर 2 हे एक वेळा बाहेर काढत असतो. तसंच हे 4 वर्गमूळ घन म्हणजे चौथ्या मुळात 81 इथं दिलेले आहे. तर बघू ह्याचे अवयव पाडून घेतले 81चे 9 गुणिला 9 81, परत अवयव पाडले 3 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 3, म्हणजे आता हे संख्या 4 वेळा झाल्या, बरोबर. म्हणजे एक वेळा 3 बाहेर काढता येते, म्हणजे याचं जे आन्सर येईल ते 3 येईल. इथं जर पाचव्या घातात जर असतं, पाचव्या मुळात जर असतं तर मग आपण इथं 5 वेळा अंक आणले असते. अशा पद्धतीने आपल्याला करता येते. चला नंतर बघूया. एका संख्येचे 15% 30 आहे तर त्या संख्येची तिप्पट किती? आता एका संख्येचे 15% 30 म्हणजे x बरोबर इथं जर काढायचं असेल तर 30 गुणिला 100 भागेला 50, 15 एक 15, 15 दोन्ही 30 आणि x बरोबर होईल 200, बरोबर. x बरोबर 200 होईल. आणि आता आपल्याला ती संख्या मिळाली तर त्या संख्येची तिप्पट काढायची आहे, म्हणजे या 200ची आपल्याला तिप्पट करायची आहे, म्हणजे ती संख्या येईल 600. आपण इथे लिहिलेलं नाही तरी बघूया, याची 200ची तिप्पट आपले लिहायचं राहिलेलं आहे इथं, त्या संख्येची तिप्पट तिप्पट आपल्याला विचारली आहे म्हणून 200ची तिप्पट ती 600, म्हणजे 600 याचा आन्सर येईल. नंतर बघू 154 छेद 42 बरोबर 11 छेद x, तर x ची किंमत किती? आता x बरोबर जर इथं घ्यायचं असेल तर x इकडे जाणार लेफ्ट साईडला वरती आणि इकडे जे 11 गुणिला 42 हे वरती जाणार आणि 154 छेदात येणार. <clears throat> याचा भाग दिल्यानंतर 11 1 11, 11 1 11 उरले 4, 11 चौक 44, 14 1 14, 14 3 42, म्हणजे x बरोबर येणार 3. नंतर बघू आता इथे बघा 0.50 गुणिला 0.2 गुणिला 0.9 छेदात आहे 0.05 गुणिला 0.06. हे अशा पद्धतीने इथे हे उदाहरण दिलं आहे. मित्रांनो हे जर उदाहरण सोडवायचं असेल तर अंश आणि छेदातले पॉईंट मोजून घ्यायचे. जसे इथं 2 दिले आहे, हे एक 3 आणि हे एक 4, खाली दिलेले आहे 1 2 3 4. आता समान दिलेले आहे तर काही प्रॉब्लेम येणार नाही, परंतु जर कमी जास्त असेल तर या पॉईंट नंतर ज्या संख्या दिल्या आहे त्याच्या समोर एक एक शून्य वाढून द्यायचा, ज्याचा कमी आहे ते, म्हणजे समान करून घ्यायचा. आता समान केल्यानंतर हे जे पॉईंट आहे सर्व कॅन्सल करून घ्यायचे, म्हणजे हे जर पॉईंट काढला तर इथं उरणार 50, म्हणजे या पॉईंट नंतरच्या जे संख्या आहेत त्या सरळ सरळ लिहून घ्यायच्या. जसे आता बघा हे 50, इथे पॉईंट नंतर हे 2, पॉईंट नंतर 9, नंतर हे पॉईंट नंतर 0.5 म्हणजे 5च आणि 0.6 म्हणजे 6. आता हे सोडून घ्यायचं, 5 1 5, 5 10 50, बे 1 बे, बे 3 6, 3 1 3, 3 3 9, म्हणजे याचं जे आन्सर येणार आहे 30 येणार.
नंतर बघू, इयत्ता बारावी गणिताच्या वर्गात 148 मुलांपैकी 75% मुले उत्तीर्ण झाले तर त्यांची संख्या किती? बरोबर, म्हणजे 148चे 75%. आता हे सोडवलं, 25 3 75, 25 चूक 100, 4 1 4, हे 4 3 12, उरले 2, 4 7 28, म्हणजे याचं जे आन्सर येणार ते 37 3 111 हे याचं आन्सर येणार. नंतर बघू, विराट कोहलीने 8 डावात काढलेल्या धावांची सरासरी 69.5 आहे. 9व्या डावात त्याने किती धावा काढल्यास त्याची सरासरी 75 होईल? आता 9व्या डावात किती पाहिजे? 75, म्हणजे 9 गुणिले 75 बरोबर 675 होणार. आणि 8 डावाची आहे 69.5, म्हणजे याचा जर गुणाकार केला ते होणार 556. आता याची सरळ सरळ वजाबाकी करून घ्यायची, म्हणजे 119, म्हणजेच त्यानं 8व्या डावात त्याला 119 धावा काढाव्या लागतील. किंवा मग अशाही प्रकारे करता येते. 8 डावाची सरासरी किती आहे? 69.5. 9व्या डावाची किती पाहिजे आपल्याला? सॉरी, इथं आपण 119 जी आहे हे 9व्या डावाची धावा संख्या आपण इथं काढलेली आहे. इकडे बघा आता 8 डावाची सरासरी किती आहे? 69.5 आणि 9व्या डावानंतर आपल्याला सरासरी पाहिजे 75. आता या दोघांची सरळ सरळ म्हणजे फरक काढून घ्यायचा. 75 आणि 69.5 चा फरक आहे 5.5. आता हे काढल्यानंतर 8 गुणिले 5.5, 8 गुणिले 5.5 अधिक हे 75 घ्यायचे, 8 गुणिले 5.5 अधिक 75 हे जे येईल ते आपलं आन्सर येणार. आता 8 गुणिले 5.5 म्हणजे 8 पंचे 40 आणि 4 44 अधिक 75 म्हणजे 119. अशा दोन्ही प्रकारे आपल्याला हे आन्सर काढता येते. नंतर बघू, 12% दराने 4 वर्षात 408 रुपये व्याज आले तर मुद्दल किती रुपये असावे? आता आपल्याजवळ सूत्र तुम्हाला माहीतच असेल, आपण डायरेक्ट इथे किंमत टाकून घेऊ. आता मुद्दल किती, मुद्दल काढायचे, मुद्दलच्या ठिकाणी आपण x घेऊ, गुणेला 12% हे दर आणि गुणेला हे वर्ष भागेला 100 बरोबर व्याज आलेला आहे 408. आता हे x जर सोडवायचं असेल तर 408 गुणेला 100 वरती जाणार आणि 12 गुणेला 4 हे खाली येणार, बरोबर. म्हणजे 12 1 12, 12 3 36, उरले 4, 12 चौक 48, बरोबर. हे सोडवलं. त्याच्यानंतर 34 गुणिले 100 हे होणार 3400 भागेला 4, म्हणजे हे सोडवल्यानंतर x बरोबर येणार 850, म्हणजे मुद्दल जी आहे ती 850 येणार. नंतर बघूया, एक लोखंडी कपाट 1800 रुपयांना घेतले होते, ते विकल्यामुळे 8% नफा झाला, तर कपाटाची विक्रीची किंमत किती? बरोबर. आता इथे जर आपण तोंडी जर सोडवायचं म्हटलं किंवा सूत्रात आपण न टाकता जर आपल्याला तोंडी सोडवायचं आहे तर काय करायचं, 1800 याचे जर 10% घ्यायचे असेल तर ते होणार 180, म्हणजे 1 0 कॅन्सल, म्हणजे इथून एक पॉईंट लेफ्ट साईडला सरकवायचा असतो 10% काढायसाठी. आणि 1% जर घ्यायचं असेल तर 2 घर सरकवायचा, म्हणजे ते होणार 18, बरोबर. 1% म्हणजे 18, 10% म्हणजे 180. आपल्याला नफा किती पाहिजे, 8%, म्हणजे 18 गुणिला 8 हे येणार 144. आता हे एवढा नफा यायला पाहिजे आपल्याला, आणि त्याच्यात हे मुद्दल जे आहे म्हणजे खरेदी किंमत जे आहे 1800 ते ॲड करायची, म्हणजे ते येणार 1944. ही जी आहे आपल्याला विक्री किंमत त्या कपाटाची मिळेल आणि यावरून आपल्याला 8% नफा होईल. मित्रांनो, अधिक तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्यासाठी कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही टेलिग्रामला जॉईन करण्यासाठी खालील जी लिंक दिली आहे त्यावरून तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.